मावळे दुर्गवडे या ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं दिनांक बारा आणि तेरा जुलै रोजी पन्हाळा ते पावनखिंड शौर्यगाथा मोहिमेचं आयोजन करण्यात आले होते. सरदार बाजीप्रभू देशपांडे, त्यांचे बंधू फुलाजी देशपांडे तसेच तीनशेच्या आसपास असलेल्या बांदल सैन्याच्या बलिदानानं पावन झालेली घोडखिंड पावनखिंड झाली. मराठ्यांच्या अतुलनीय पराक्रमानं व रक्तरंजित लढाईनं इतिहासात झालेली लढाईपैकी एक लढाई म्हणजे पावनखिंड. या इतिहासाचं स्मरण म्हणून ही मोहीम आखण्यात आली होती. यावेळी मावळे दुर्गवडे या ट्रेकिंग ग्रुपमध्ये पासष्ट जणांनी सहभाग घेतला होता. याचं नेतृत्व सुनील कळसकर यांनी केले. स्वराज्यावर आलेलं प्रत्येक संकट हे बलशाली होतं आणि प्रत्येक क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांनी संयम, शांतता आणि वेळ प्रसंगी धोका पत्करून मोहीम हाकली होती. याचं स्मरण म्हणून प्रत्येकानं या मोहिमेत सहभागी व्हावे अशी भावना डॉक्टर संतोष जठार यांनी व्यक्त केली. डॉक्टर सुजित शेलार यांनी या मोहिमेचं आयोजन केले होते. या कार्यात एक वेगळी ऊर्जा आणि समाधान मिळते असंही त्यांनी सांगितले. डॉक्टर सुनील देशमुख, डॉक्टर संजय कळसकर, अभिजित पवार, संतोष पवार, प्रशांत पवार, अमृत ढवळे, कुंजीर साहेब, अभिजित पवार, शिरीष माळवतकर, साठे तसेच काष्टी, तांदळी, वडगाव, रासाई, बीड, वाशिम, लातूर, देऊळगाव व श्रीगोंदा येथील अनेक जण या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. ही शौर्य मोहीम यशस्वी झाल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण.
साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितके कुत्ते, देशद्रोही तितके कुत्ते, मारो निघाला परते, मारो निघाला परते. देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यथत्री संशयो नाही, देव मस्तकी धरावा, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हल्लाकोळ करावा,
मुलूख बुडवावा की वाढवावा,
मुलूख बुडवावा की वाढवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावा हस्तक्षेप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
भूमंडळी शिवरायांशी आठवावे.
भूमंडळी. शिवरायांशी आठवावे.
जीवित तृणीत मानावे.
जीवित तृणत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू.
कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा नमो पार्वती पते हर हर
जय. जय. विजय सो. महादेव.
हर हर
महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी. हर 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 हर.
महादेव. महादेव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.